या प्रचाराच्या दरम्यानचा एक आणखीन टप्पा येतो तो म्हणजे मुद्द्यांचा आणि असलेल्या दिलेल्या आश्वासनांचा, असलेल्या अडचणींचा सुद्धा. मुंबई गोवा महामार्ग हा एक कळीचा मुद्दा बनला आणि गेले अनेक वर्ष तो चर्चेतला मुद्दा आहे. ज्या भागात ते काम अडलंय त्या भागाच्या आणि त्या भागातल्या समस्या आणि काम अडण्याचं कारण याची उत्तरं आहेत आपल्याकडे?
100% उत्तर आहेत, ती उत्तरं शोधलेली पण आहेत. पहिल्या टप्प्यातलं काम ज्याला मंजूर झालं ते UPAच्या कारकिर्दीत झालं, त्याला त्याचाही पाठपुरावा सुनील तटकरेंनी पालकमंत्री म्हणून केला होता. आणि हा जो पृष्ठभाग आहे तो डांबरीकरणाचा असल्यामुळे कोकणातल्या पडणाऱ्या अतिवृष्टीच्यामुळे तो रस्ता उखडला जातो. खासदार म्हणून गडकरी साहेबांना भेटल्यावर 700 कोटी रुपयाचा निधी गडकरी साहेबांनी दिला, त्याचा आज 80% काम सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझं जे दायित्व आहे कोकणच्या जनतेसाठी त्यामधला महत्त्वाचा रस्ता म्हणजे मुंबई गोवा रस्ता, हे काम या 2025 पर्यंत 100% पूर्ण झालेलं पाहायला मिळेल.